तुम्हालाही आई आहे, बसलेल्या प्रत्येकाला आई आहे, जन्म दिलेली आहे. आपण जन्म दिलेली आईला माऊली म्हणतो. माझ्या सगट सांगतो, माझी आई सगट सांगतो, आपली जन्म दिलेली आई आपण माऊली म्हणतो, पण खरं सांगतो ती माऊलीच्या यादीत बसत नाही. काय महाराज बोलायला लागले भाऊ, कोणी बी म्हणते आईला माऊली माऊली, आणि आज काय वेगळंच ऐकायला भेट. हो, माऊलीच्या यादीत बसत नाही. मला संतांचं अंतकरण सांगायचं आहे. माऊली या शब्दाची फोड करा. मा अधिक उ अधिक ली, मानवतेच्या उद्धाराबद्दल अंतकरणात ज्याच्या लीनता आहे त्याचं नाव आहे माऊली. जगाचा उद्धार व्हावा असं ज्याच्या अंतकरणाला तळमळ आहे तिला म्हणावं माऊली. पण आपल्या आईला आहे का जगाची तळमळ? तिला फक्त आपलं म्हणजे बाबा, आणि दुसऱ्याचं म्हणलं की नाही कळालं. माझ्याकडे भरपूर उदाहरण आहेत तशी, व्यवहारातलं सांगतो, व्यवहारातलं बघा. सख्या दोन जावा जावा आहेत सख्या, आणि दोन्हीही कसे आहेत, ताणी लेकर आहेत, लहान लेकर आहेत दोघी नाही. एक जाऊ पाणी आणण्याकरता गेले, एक जाऊ घरी आहे, दोघीची लेकरं पाळण्यामध्ये आहेत. पण जिनं पाणी आणायला गेले तिचं लेकरू टाहो फोडून रडतंय. लक्ष देऊन महिला मंडळ उत्तर द्या मला. जी पाण्याला गेली आहे जाऊ तिचं लेकरू टाहो फोडून रडतंय, जी घरी आहे मला सांगा, जावचं लेकरू रडायलेलं ऐकल्यानंतर ह्या घरच्या जावला तिच्या स्तनामध्ये पाना फुटेल काय? बोला. फक्त तिच्या स्तनात पाना कधी तिच्या लेकरा करताय. पण आमचे संत माऊली आहेत जगाच्या कल्याणा किंवा बुडते हे जन आणि येतो कळवळा. संतांना कळवळा आहे तुमचा आमचा उद्धार व्हावा म्हणून तुम्ही नाही विचारलं तरी ते सांगतात. काय सांगतात? भक्ती आम्ही केली, आम्ही भक्ती केली. मग पुढच्या ना ऐकणाऱ्यानं विचारलं, महाराज भक्ती तुम्ही केली याच्यात नवल काय? सगळं जग भक्ती करतंय, जगाचा स्वभाव आहे काय? देखा मनुष्य जात सकळ स्वभावता भजनशील, माझे ठाई केवळ झाले असे. हा, सगळा सगळा कुठला कसलाही नास्तिक माणूस असू द्यावं महाराज याला प्रमाणात बसतो तो. देखा मनुष्य जात सकळ स्वभावता भजन, स्वभावताच भजनशील मनुष्य आहे. फक्त त्याच्या अंतकरणातले काय दुर्गुण सद्गुण असतात ते भजन बाहेर प्रगट होऊ देत नाही. ज्याच्या चित्तात जास्त दुर्गुण आहेत त्याला भजन बाहेर येऊ देत नाही, त्याला मंदिराकडे येऊ देत नाही ते दुर्गुण, त्याला कीर्तनाकडे येऊ देत नाही. पण भजनाचा गुण नाही, भजनाचा स्वभाव नाही असं नाही. आता जरी त्याला भजन आवडत नसलं, लक्ष द्या, आता जरी भजन आवडत नसलं, आता जरी देवाचं नाव आवडत नसलं, देवाचं नाव घेऊ वाटत नसलं, यानं एकटं निघावं. आणि आता रस्त्यात आपल्या फॉरेस्ट आहे का, कीर्तन झाल्यावर एकटं निघावं आणि तिकडून दहा बारा जण कोयते घेऊन यावे.
त्यावेळेस ती काय म्हणत असेल? कारखाना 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 हा म्हणेल का? कारण का कोण्या पदावर असेल, कोण्या ड्युटीला असेल, त्या ड्युटीचं नाव घेईल का? राम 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 राम. हे स्वभाव बाहेर येतो. म्हणून मनुष्य जात केवळ स्वभावता भजनशील, भजनशील आहे. अहो स्वभावता भजन करण्याची वृत्ती माणसाची आहे. प्रत्येक जण इथं भक्ती करतोय. तुम्ही भक्ती करता, विशेष काय हा प्रश्न आहे. आणि खरंच हा विशेष बघायचा आहे आपल्याला. तुकोबाराय म्हणतात भक्ती आम्ही केली, हा भक्ती आम्ही केली म्हणतात, मग आम्ही बी भक्ती करतो. संत महात्मे तुकोबाराय म्हणतात हो हो तुम्ही बी भक्ती करता आणि आम्ही बी भक्ती करतो, पण तुमच्या भक्ती करण्याची पद्धत, तुमची भक्ती करण्याची रीत आणि आम्ही करतो ती रीत वेगळी आहे. तुमच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आम्ही भक्ती करतो, म्हणून आम्ही त्या भक्तीचा गौरव करतो. आपण कशी भक्ती करतो? भक्ताचे चार प्रकार ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले. पैकी भगवान परमात्म्याला विचारण्यात आलं, देवा ह्या चार भक्तां तुम्ही सांगितले भक्तांचे चार प्रकार, म्हणजे चार भक्तांपैकी तुम्हाला कोणता भक्त आवडतो? भगवान परमात्म्याने उत्तर दिलं ज्ञानी भक्त आवडतो. म्हणजे बाकीचे तीन तुमचीच भक्ती करतात ना, मग का आवडत नाहीत? हे तीन भक्त कोण आहेत? मग आम्ही त्या ह्या तीन तीन भक्ताच्या यादीत आपला नंबर आहे. आता हे तिघांचं वर्णन करतो, खाली बसलेल्या ऐकणाऱ्या श्रोत्यांनी आपला नंबर कुठं लागतो बघायचं. तुम्ही म्हणताल आमचे दोष काढायला लागले का? नाही नाही, मी बी आलो त्याच्यात, मी बी ज्ञानी भक्ताच्या यादीत नाही. देवाला आवडणारा भक्त ज्ञानी आहे आणि त्याच्या अगोदरचे तीन भक्त आहेत ते देवाला आवडत नाही. का आवडत नाही? कारण त्यांची भक्ती कशी आहे बघा. कोणकोणते तीन भक्त आहेत? पहिला आहे आर्त, दुसरा आहे जिज्ञासू आणि तिसरा आहे आर्था आरती. मग या तिघांची भक्ती बघा, तिघांची भक्ती कशा करताय? आर्त भक्त जो आहे, आर्त तरी आरतीचे नि व्याजे. इथं व्याजे शब्द शब्द जो आहे वाच्यार्थ लक्षार्थ, इथं वाच्यार्थानं व्याज शब्द घ्यायचा नाही. व्याजानं पैसे देणं घेणं असं नाही. व्याज या शब्दाचा अर्थ आहे हेतू, उद्दिष्ट, लक्षार्थ घ्यायचा. आरती आर्त तरी आरतीचे नि व्याजे. आर्त भक्त भक्ती करतो पण कशाच्या हेतून? व्याजे म्हणजे हेतू, उद्दिष्ट, कोणता हेतू आहे त्याचा? म्हणून मी सुरुवातीला सांगितलं वाच्यार्थ लक्षार्थ घ्यायचा. काही काही ठिकाणी माणसं ऐकणारी गोंधळ करते तर पुन्हा मग असं कसं तसं कसं. ऐकताना जरा कुठला अर्थ कुठं लावावा लागतो, काही ठिकाणी वाच्यार्थ घ्यावा लागतो, काही ठिकाणी लक्षार्थ घ्यावा लागतो. हे शास्त्र व्याकरणामध्ये अर्थ सांगितलेले आहेत. पण हे जर नाही कळलं की गोंधळ होतो, गडबड होतो. बघा कशी गडबड होते ऐका.
पहिला जुना काळ मोबाईलची संख्या नव्हती एवढी आणि एस टी डी बूथ चालत होते बघा, एस टी डी हे की नाही, ते कॉईन टाकाच्या बी पुढचं आलं बघा, ती मध्ये एस टी डी असायचं का नाही कॅबिन, आणि त्याच्यात जाऊन ती कोड नंबर टाकून आपलं काय गावाकडचा फोन लावला, किती वेळ बी बोला त्याचं बिल दिसायचं वरी, किती मिनटं किती तास बोलले ते एस टी डी बूथ आहे की नाही. मग एक जण वाच्यार्थ लक्षार्थ घ्या, एक जण त्या एस टी डी बूथवर फोन लावायला गेले, किराणा दुकानातच राहायचे शक्यतो ही एस टी डी. आणि त्या दुकानदाराला विचारलं, का म्हणे फोन करायचा आहे? म्हणजे आहे ना कॅबिन जावा मध्ये. ती मध्ये गेलं, फोनला बघितलं, त्याला काय म्हणते ते उचला रिसिव्हर का, ते उचललं असं कानाला लावलं, खाली ठेवलं, बाहेर आलं आणि दुकानदाराच्या जवळ आलो आणि बाह्या सारलो आणि दोन कानाखाली ठेवून दिलं दुकानदाराच्या. दुकानदार म्हणला, माझं तुझं वैर नाही, बांधाला बांध नाही, उधारीचा काय संबंध, तू पहिल्यांदाच दुकानात आलाय, माझी तुझी ओळख नाही. आणि दोन कानाखाली का म्हणून दिल्या, का म्हणून दिल्या म्हणजे मी विनाकारण कोणालाच मारित नसतो म्हणा. अरे हो रे बाबा, पण काय मारला ते सांग ना. नाही नाही विनाकारण मारितच नाही, मग कारण सांग ना. तुमच्याच एस टी डी बूथवर त्या फोनवर लिहिलंय म्हणला. काय लिहिलंय? नंबर डायल करण्यापूर्वी दोन लावा. अरे ते दोन आकडा लावा का दोन दुकानदाराच्या कानाखाली लावा? अर्थ तरी आरतीचे निव्याजे, व्याज म्हणजे हेतू. अर्थ भक्त त्याच्याही चिंता अंतकरणामध्ये काय आहे, उद्वेग आहे, दुःख आहे, खंत आहे, चिंता आहे, आणि याकरता तो भक्ती करतोय देवाची. आम्ही भक्ती केली सांडोनी उद्वेग, पण तुम्ही भक्त जे या यादीमध्ये मोडताना अर्थ तरी आरतीचे निवेदन, त्याच्या अंतकरणात दुःख आहे, काय आहे, चिंता आहे. याच्यामध्ये नंबर येतो द्रौपदीचा. द्रौपदी भक्तच आहे, भगवान परमात्म्याची मानलेली बहीण आहे, भक्त आहे, भक्ती केली कृष्णाची, तरी माझे ज्ञानोबाराय म्हणतात ती आर्त भक्तामध्ये मोडते. कशी काय? ज्या वेळेस दुर्योधनानं विचार केला, पांडव काम्यक वनामध्ये वनवासाच्या काळामध्ये राहत होते आणि त्यावेळेस दुर्योधनाला पांडवांचा अजून सूड घ्यायचा होता. वनवासाला तर पाठवलं, दूतावर सगळं हरवून घेतलं आणि पाठवलं, तरी पण दुर्योधन गप बसत नव्हता. कारण दुर्योधन त्याचं नाव आहे. अजून बी जगामध्ये असे दुर्योधन वृत्तीची माणसं बघायला भेटतात. समोरच्याचं ज्याला चांगलं झालेलं बघवत नाही आणि दुसऱ्याचं समोरच्याचं वाटोळं झाल्यावर ज्याच्या चित्ताला आनंद वाटतो त्याला दुर्योधन म्हणावं. अशी बरीच आहेत बिचारी. काही काही लोकांच्या पोटात दुखतं, अख्ख्या जगात औषध नाही. रोग विचारला ते मला शेजाऱ्यानं गाडी घेतली म्हणून पोटात दुखायला. लोकांचं चांगलं झालेलं बघवत नाही. दुर्योधन जो, मग दुर्योधनानं दुर्वास मुनीची तपश्चर्या केली चातुर्मासामध्ये आणि दुर्वास मुनीला प्रसन्न करून घेतलं आणि दुर्वास मुनीला सांगितलं, काम्यक वनामध्ये पांडव राहतात, काम्यक वनामध्ये पांडव राहतात, तुम्ही काय करायचं, त्या पांडवांचा छळ करायचा. पण कधी सूर्यास्त झाला की तुम्ही त्यांच्याकडे जायचं आणि भोजन मागायचं. दुर्वास मुनी म्हणले आता तर त्या अंबऋषी राजाचं सुदर्शन महागारी फिरवून आला म्हणजे एक दुःख सारून, अजून लगेच दुसरं संकट मला लावू नको. नाही नाही पण मी तुमची सेवा केली ना आणि दुष्टाच्या घरचं अन्न खाल्लं ना, दुष्टाच्या घरचं अन्न त्या अन्नात मिंदा होतो माणूस आणि मिंद्यात काम करावंच लागतं. म्हणून जगामध्ये, समाजामध्ये, गावामध्ये, गल्लीमध्ये, व्यवहारामध्ये, मित्रांमध्ये कॉलर टाईट करून जीवन जगायचं असेल, कोणाच्या एका तांदळाच्या दाण्यामध्ये सुद्धा मिंद राहू नका. नका राहू. मिंदी माणसं ताट वर करून जीवन जगत नाहीत, मानवरी करून जगत नाहीत. दुष्टाच्या घरचं अन्न खाल्लं, खावं तर सज्जनाच्या तर खावं. सज्जना घरचे अन्न नाथ महाराज रामायणामध्ये ओवी देतात, बळेची घ्यावे मागून नाही तरी जीवन तरी प्राशावे. नाथ महाराज सांगतात सज्जन घरच्या माणसाचं मागून अन्न खावा, पण दुर्जनाचा पंचपक्वानाचा घास सुद्धा त्या करा. सज्जनाच्या संगतीनं उपवास घालला हरकत नाही, पण दुर्जनानं पंचपक्वानाचा घास भरवण्याचा प्रयत्न केला तर कण खाऊ नका, कारण जसं अन्न खावं तशी बुद्धी होत असते. कारण बुद्धीचा विकास दोन गोष्टीवर आहे, एक अन्न आणि एक संगत. म्हणून दुर्योधनाच्या घरचं अन्न.